कुठून आवाज काढतो मला काही कळत नाही भाषणामध्ये. मला कधी कधी वाटतं ते फॉर्म्युला वन गाड्यांचे हे काय फॅन बी नाही. मैंने कुठून काय गा गाड्या जातात का आजूबाजूनी? मैंने उनको कहा असं बोलतं का कोण? अ? आता देवेंद्र फडणवीस त्या फुग्यासाठीचं आता मग त्या दिवशी आपलं भाषण झालं. भाषण झाल्यानंतर मग काहीतरी बोलायलाच पाहिजे समोरून. मग तो हवा गेलेला फुगा एक, तो असा दाबला की कसाही आकार होतो माहिती आहे. समजा त्या दाबलेल्या फुग्याला जर जॅकेट घातलं तर कसं दिसेल? मग ते काहीतरी बरळलं फडणवीस म्हणे म्हणे माझी स्क्रिप्ट बारामतीहून आली होती आणि प प- पवारांकडे म्हणे प काय पवारांकडे असे अनेक पोपट आहेत. चला कपडे आम्ही यांचे काढले आणि ह्यांना आमचा पोपट दिसला. तर मला काही कळतच नाही.
सकाळी उशिरा उठून कामं होतात का? मला बोलतायत. तू काय सकाळी चहा द्यायला येतो का मला? कोणाचा कधी उठतंय तुला काय करायचंय? बरं, हे सकाळी म्हणे लवकर उठतात. आता सकाळी लवकर उठून आतापर्यंत काय तू उपटलीस महाराष्ट्रामध्ये? यांना बरोबर, यांना झोपा लागत नाहीत. सतत पैशाचे व्यवहार करत बसायचे, लागेल कशी झोप? करोडो हजारो कोटी रुपये लपवायचे कुठे, लपवायचे कुठे? याच्यात झोप उडाली. सकाळी लवकर उठतात कारण सग-, सगळी पैशाची डिलिंग सकाळी, त्याच्यामुळे लवकर उठावं लागतं. आम्हाला गरज नाही. आणि जनतेला काम झाल्याची मतलब आहे, जे तुमच्याकडनं होत नाही.
काय करायचं काय अजित पवारांचं? मध्ये मोठं बंड बिंड केलं, राजीनामा देईन, मग काकांनी डोळे वटारले, मग मागे हात बांधून दाती तृण घेऊन समोर उभे राहिले, काका मला माफ करा. दोन महिने बिन खात्याचे मंत्री होते. तो माफीनाम्याचा काय प्रकार होता आम्हाला पण माहिती आहे, कशी माफी मागितली, शरद पवार साहेब कसे चिडले. पहिल्यांदा मोठा बंड बिंड केलं, आमदार बिमदार सगळे पाठीशी येतील. तीन दिवसांनी पवार साहेब मुंबईमध्ये आले, एक आमदार पाठीशी नाही, एकटे. बरं, घरच्यांच्या जीवावरती जगण्याचं एक वय असतं, नंतर स्वतःच्या जीवावरती जगायचं असतं. वय वर्ष पन्नास बावन्न झाले तरी काकांच्या जीवावर जगतोय अजून. त्या काकांनी हात काढला तर पानपट्टीवाला तरी विचारेल का याला? पहिलं कसं रुबाबात असायचं, रुबाबात. आता लगेच प्रतिक्रिया, पक्ष जो निर्णय करेल तो मला मान्य आहे, बाकी सगळं पवार साहेबांनी बघायचंय. फालतू फुकटचे सल्ले देऊ नका आम्हाला. raj thackeray म्हणे नकला करता, या बेअकल्यांच्याच नकला कराव्या लागतात मला. अरे तुमच्यापर्यंत पोहोचणं हे मी कसं पोहोचवीन हा माझा प्रश्न आहे. तुम्हाला जर पोहोचवता येत नाही, तुम्हाला जर बोलता येत नाही, तर मी काय करू? मला काहीच नाही करता येणार. हे राजकारणातले शशी कपूर येते, हॅपी गो लकी, आपलं काय चाललंय चालू देत, काही पडलीच नाही. मला कल्पना आहे, वयाने ज्येष्ठ आहेत, माझ्या काकांचे माझ्या वडिलांचे ते मित्र आहेत, हे एका बाजूला. पण आज सोलापूर आणि महाराष्ट्राचं चित्र काय दिसतंय? आज केंद्रामध्ये गेलात, गेली वीस पंचवीस तीस वर्ष पस्तीस वर्ष एकच वाक्य ऐकतोय, एक वाक्य, दुसरं काही नाही. काही विचारा, एका एका पट्टेवाल्याला एका सब इन्स्पेक्टर बनवला, सब इन्स्पेक्टरला गृहमंत्री बनवला, आणि गृहमंत्री बनवल्यानंतर मग जे आमच्या सोनिया मॅडमने मला आता इतकं मोठं पद दिलेलं आहे. पण जो पक्षाध्यक्ष बदलतो त्याच्या नावाने एकच वाक्य चालू, शिंदे साहेब आज दिल्लीमध्ये तिकडे बलात्कार झाला, त्या मुलीच्या बलात्कार करणाऱ्या लोकांना अजूनपर्यंत पकडलं नाही. एक पट्टेवाला होतो आणि त्याच्यानंतर मग मी सब इन्स्पेक्टर झालो. अरे विचारला काय प्रश्न, उत्तर काय देताय? बस एकच, पट्टेवाला होतो, सब इन्स्पेक्टर झालो, त्याच्यानंतर गृहमंत्री झालो, सोनिया मॅडममुळे मला हे मिळालं, इंदिरा गांधींमुळे मला ते मिळालं, राजीव गांधींमुळे मला हे मिळालं. एका दलित माणसाला एवढा मोठा केला, दलितांसाठी काय केलं?
सगळ्या गोष्टीची सुरुवात होणार. काल त्यांनी शिवाजी महाराजांचा दाखला दिला की महाराजांच्या नावाने राजकारण करू पाहणाऱ्यांना दूर ठेवा.
मैंने कहा छत्रपति शिवाजी महाराज के नाम पे जो कोई राजनीति कर,
अरे काय तुझ्या काँग्रेसवाल्यांनाच सांग ना.
भारत सबका है, भारत में ये होना चाहिए. जो देश तोड़ने का काम कर रहे हैं, भाषा के नाम पे लोगों को भड़का रहे हैं.
उपयोग काय यांचा? नुसत्या खुर्च्या उभे होते बघा, आले तेव्हा बघा चिडचिड होते. आता बघा टरटरून कसं झाले बघा. आता खुर्चीत घुसताना पण असं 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 घुसायला लागतं.
गंगा में स्नान करना चाहिए raj thackeray को. छठ पूजा उसके घर के बाहर आके करेंगे हम लोग. येऊन तर बघ, परत जातो की नाही बघ. राज एक अच्छा आदमी है, एक कलाकार है, एक ऐसा है, एक वैसा है, बोले होते.
त्याच्यानंतर काय बोलले?
बिहार में तो एक इंडस्ट्री चलती है, वो है एक्सटॉर्शन की.
एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणीची.
ते ajit pawar मध्यंतरी नाही का बोलले, राज ठाकरेंना शेतीमधलं काय कळतं, त्यांना तर काय खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं माहिती नाही. अजित पवारांनी आम्हाला सांगू नये आमच्याकडे खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं, आम्हाला सगळं माहिती आहे.
काल ते त्या आठवलेचं भाषण ऐकलं, कमाल साला हिंदी. आता मी लोकसभेमध्ये आबरूच काढत असणार महाराष्ट्राची. मैं बेडूक उड़ी नहीं मारता है, बेडूक उड़ी को मैं मारने का बेडूक उड़ी करेगा मेरी जो नकल होगा उसका टक्कल. त्याच्या आईला हे जन्माला आलं बेअक्कल.
एक दुसरे तुमचे जयंत पाटील, सतत आश्चर्य झाल्यासारखा चेहरा. अहो जयंतराव, इथे ते असं असं झालंय, इतके सगळे लोक बाहेरच्या प्रांतात येतात आणि इथे धुडगूस घालतायत.
खरं की काय मला माहितीच नाही, कल्पनाच नाही मला या गोष्टींची, मला काही कल्पना, मी हे विचारपूस करतो आणि सांगतो.
मी तुम्हाला सांगतो, माझा शंभर टक्के महाराष्ट्रातल्या पोलिसांवरती विश्वास आहे. एकदा मोकळीक द्या त्यांना. म्हणजे आमचे आहेत माहिती घेतायत ते, माहिती आहे, डोळे मिचमिचीत मिचमिचीत सगळं आपल्याला माहित्या घेतात, माहिती आहे, त्यातल्या माहित्या घेत आहे.
या छगन भुजबळला एकदा तुम्ही करून बघा, नाही तुम्हाला करून टाकलं.
तुझ्या आईला नाटक कंपनी झाली.
त्यांना भेटून आलो मी मध्यंतरी, आमचे तोंड फाकवे मुख्यमंत्री. लवकरच आपण या विषयावरती निर्णय करू. व्या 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 चालू असतं. का हो म्हटलं खेडसे, म्हटलं तो टोलचा विषय का ना तुम्ही लावत आहात?
नाही, काय माहिती आहे राजसाहेब, मी आता पुढच्या आपण अधिवेशनाच्या वेळेला आपण तो विषय काढू आपण. म्हणजे आता मला काही काढता नाही येणार.
का संपलं अधिवेशन?
ते काय ते मन मनमोहन सिंग कायला चालायला लागल्यावर वाटतं मागून चावी दिली की काय, चला टुन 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 चालायला लागते. पंधरा पावलं गेल्यावरती बंद पडेल असं वाटतं, टाप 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 बंद.
ते एक दुसऱ्याच्या आईल ते बसले बिहारमध्ये के कानाचे केस वाढवून.
गंगा में स्नान करना चाहिए raj thackeray को, छठ पूजा उसके घर के बाहर आके करेंगे हम लोग.
ते मध्यंतरी चांगला भला माणूस शत्रुघ्न सिन्हा,
राज एक अच्छा आदमी है, एक कलाकार है, एक ऐसा है, एक वैसा है,
बोलत होते. त्याच्यानंतर काय बोलले?
बिहार में तो एक ही इंडस्ट्री चलती है, वो है एक्सटॉर्शन की.
एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणीची.